तर मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Traveller prashant या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे दिसणारं जे मंदिर आहे हे सातव्या शतकातील मंदिर आहे. या मंदिराचं नाव सिद्धेश्वर मंदिर म्हणून आहे. हे मंदिर माचनूरमध्ये आहे. तर मित्रांनो, माचनूर हे मंगळवेढामधील गाव आहे. तालुका मंगळवेढा येतो, जिल्हा सोलापूर येतो. सातव्या शतकामधील हे प्राचीन शिवमंदिर खूप असं सुंदर आहे आणि हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी पद्धतीचं आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण ह्या मंदिरामध्ये येतो त्यावेळेस आपल्याला सर्वात पहिल्यांदा मल्लिकार्जुन हे मंदिर बघायला भेटतं. मल्लिकार्जुन मंदिराची सुद्धा कलाकृती एकदम छान आहे. त्यामध्ये आपल्याला शिवलिंग बघायला भेटतं. ज्यावेळेस आपण मल्लिकार्जुन मंदिर बघून खाली उतरत जातो, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सिद्धेश्वर शिवलिंग आहे त्या ठिकाणी, तर आपल्याला जात असताना मध्ये सुद्धा एक छोटंसं शिवलिंग बघायला भेटतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण आत येतो ना त्यावेळेस आपल्याला सर्वात एक मोठं झाड बघायला भेटतं आणि ही जी कलाकृती आहे सिद्धेश्वर मंदिराची पूर्णपणे अप्रतिम आहे, मनाला मोहून टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता की हे जे शिवलिंग आहे ते अप्रतिम आहे. ज्यावेळेस आपण इथं दर्शन घेतो ना त्यावेळेस खरंच मन प्रसन्न होऊन जातं, समाधान भेटतं. तर मित्रांनो, तुम्ही हे कधी मंदिर बघितलंय का आणि या मंदिराचा इतिहास? मित्रांनो, इथूनच 1 किलोमीटर अंतरावरती औरंगजेबाचा किल्ला होता. ज्यावेळेस औरंगजेब या मंदिरावरती पाडण्याचा प्रयत्न करत होता किंवा या मंदिराची नासधूस करण्याचा प्रयत्न करत होता, पण मित्रांनो हे त्याला जमलं नव्हतं. ज्यावेळेस त्याचे सैनिक ह्या मंदिरावरती हमला करण्यासाठी आले होते ना, त्यावेळेस त्यांना मधमाशांनी हमला करून त्यांना घायाळ केलं होतं. त्यामुळं परत औरंगजेबाने याला प्रयत्न केला नाही. आणि तुम्ही ह्या नदीमध्ये बघू शकता की जटाशिव मंदिर आहे. तर मित्रांनो, ही माझी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करा.